आज आपण जी गोष्ट बघणार आहेत त्या गोष्टीचं नाव आहे एकतीची रखवालदार. आज आहे मंगळवार. मंगळवारी आनंददायी अभ्यासक्रमाच्या अंतर्गत आपण कथा सांगणार आहेत. ही कथा तुम्ही नीट ऐकायची आहे. मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्या कथेवर नंतर तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि हीच कथा तुम्हाला उद्या पुन्हा सांगायची आहे. त्याच्यामुळे नीट लक्षपूर्वक ऐका. कथेचं नाव आहे एकतीची रखवालदार. गर्द झाडीत आणि डोंगराच्या कुशीत वसलेलं गंगापूर गाव. सोनाली ही गंगापूरची हुशार आणि तेजस्वी मुलगी. देशप्रेम तर तिच्या नसानसात भिनलेलं. हिरव्यागार रानात पूर्वजांनी बांधलेल्या दगड मातीच्या घरात ती कुटुंबासह राहत होती. आजूबाजूच्या रानातील फुलांचा सुगंध नेहमी घराभोवती दरवळायचा. झुळझुळ वाहणारा वारा मनावर अलगद मोरपंख फिरवायचा. पक्ष्यांचा किलबिलाट सदैव घराभोवती असायचा. अशा निसर्गरम्य ठिकाणी सोनाली राहायची. बघा, गर्द झाडी होती, एक जंगल होतं, सभोवताली डोंगर होता. त्या डोंगराच्या कुशीमध्ये कुठलं गाव होतं रे? गंगापूर नावाचं गाव होतं. कोणतं गाव होतं?
गंगापूर.
आणि तिथं गंगापूरची हुशार आणि तेजस्वी असणारी एक मुलगी राहत होती. त्या मुलीचं नाव काय होतं?
सोनाली.
Very good. काय नाव होतं? सोनाली. तिच्या नसा नसात तिच्या शरीरात काय भरलेलं होतं? देशप्रेम. काय होतं? देशप्रेम.
देशप्रेम.
हिरव्यागार रानात पूर्वजांनी बांधलेल्या दगड मातीच्या घरात ती कुटुंबासह राहायची. ती तिचं घर जिथं होतं तिथं पूर्ण हिरवगार शेत, हिरवी छान छान झाडं होती. बस. आपण कोणती गोष्ट बघितली रे आज? गोष्टीचं काय होतं नाव?
एकतेची रखवालदार. एकतेची रखवालदार.
Very good. आणि या गोष्टीची उद्दिष्ट काय होती? आपल्याला आपल्या संविधानाच्या जबाबदाऱ्या कळाव्या आणि आपल्या कर्तव्याची जाणीव व्हावी आणि तुम्हाला वृक्ष वृक्षारोपणाची म्हणजे झाडं लावण्याची आवड निर्माण व्हावी. मी आता तुम्हाला ह्या गोष्टीचे काही प्रश्न विचारणार आहे. या गोष्टीवर तुम्ही त्याची उत्तरं द्यायची. ह्या गोष्टीमध्ये जी एक तिची रखवालदार होती त्या मुलीचं नाव काय होतं रे?
सोनाली.
Very good, Sonali. आणि सोनाली ज्या गावात राहत होती त्या गावाचं नाव काय होतं?
गंगापूर.
गंगापूर. आणि सोनाली व तिच्या मैत्रिणींना पारावर बसून स्वातंत्र्य सैनिकांच्या गोष्टी कोण सांगायचं?
सोनालीचे आजोबा.
कोण सांगायचं?
सोनालीचे आजोबा.
सोनालीचे आजोबा. Very good. आणि सोनालीला जंगलातून फिरत असताना कोणतं पुस्तक सापडलं होतं रे?
संविधानाची प्रत.
संविधानाची प्रत सापडली होती.
प्रत.
आणि जेव्हा तिला संविधानाची प्रत सापडली तेव्हा नेमका एक वाद सुरू होता. तो कोणाकोणात सुरू होता रे?
पंड गंगापूर गंगापूर गावाच्या गावकऱ्यात आणि त्याच्या शेजारच्या गावकऱ्यांबरोबर.
Very good. कुणा कुणात होता? गंगापूर या गावातील लोकांमध्ये आणि गंगापूरच्या शेजारी जे दुसरं गाव होतं तिथल्या गावकऱ्यांमध्ये. आणि वाद कोणत्या प्रश्नावरून सुरू होता रे?
जमिनीवरून.
जमिनीवरून, की ही जमीन आमची आहे. मग तो वाद कसा सुटला? कुणाच्या हुशारीमुळे आणि कुणाच्या देशप्रेमामुळे सुटला रे?
सोनालीच्या.
सोनालीच्या. सोनालीने काय केलं? एक समिती स्थापन केली दोन्ही गावात मिळून आणि ती समितीच्या सारख्या बैठका घेऊन तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तो शेवटी प्रश्न सुटला. तो प्रश्न सुटल्यानंतर कोणता उपाय त्यांनी, कोणता उपाय योजून तो प्रश्न सोडवला रे?
दोघांनी अर्धी अर्धी जमीन घ्यायचा.
व्हेरी गुड. दोघांनी अर्धी अर्धी जमीन वाटून घेतली आणि तो प्रश्न सुटला. सोनालीच्या हुशारीमुळे आणि तिच्या देशप्रेमामुळे काय झालं, त्या गावकऱ्यांना त्यांच्या संविधानिक संविधानिक जबाबदाऱ्या समजल्या, त्यांचं कर्तव्य समजलं आणि ती सगळी लोक एकता, बंधुता, न्याय आणि समता या तत्वांच्या आधारे आपलं जीवन जगू लागली. सगळी एकोप्याने राहू लागली. तुम्ही सुद्धा यातून जो गाभा घटक शिकायचा आहे तो गाभा घटक कोणता आहे? संविधानिक जबाबदाऱ्या. आणि जे मूल्य शिकायचंय ते कोणतं आहे? पर्यावरण
प्रशिक्षण.
संरक्षण. पर्यावरण पर्यावरणाचं संरक्षण करायचंय.
संरक्षण.
आपल्या पर्यावरणात भरपूर झाडं लावायचे, त्या झाडांचं संगोपन करायचंय आणि आपलं कर्तव्य पूर्ण करायचंय. कळली तुम्हाला गोष्ट?
हो.
आता उद्या हीच गोष्ट मला तुम्ही सगळ्यांनी सांगायची, सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.